जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, झाल्यावरून आंघोळ केलं आहे, तर अजून आवरायचं बाकी आहे. तर बघा, सकाळचं वातावरण आता कसं दिसतोय. हे बघा, कवळं ऊन आहे अजून. हे बघा, मस्तपैकी कवळं ऊन पडलेलं आहे. आणि तुमच्या कसं बघा, कसं सकाळचं वातावरण आधी ना, सकाळचं वातावरण कसं असतं नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून. तर आता आधी आवरायचं, आवरून देवाला जायचं आहे. तर आज एक स्पेशल डे आहे सगळ्यांसाठी, एक आनंदाचं बातमी म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल कशामुळे बोलतो मी असं. तर आई काय करते बघा, दुधाचं पातेलं काय तर करायला लागली. चहा तर केली, आता झाले चहा. तर आता आधी चला आवरून घेऊ. सोनाली बघा काय करते, केस मोकळे सोडली. मला भीती वाटेल ना. चला मित्रांनो, आवरून घेतो आधी. हे बघा मित्रांनो, मला सोनाली काही दूध दिली आहे आणि बिस्किट. तर या सकाळ सकाळ दूध बिस्किट खाऊ. तर चला मित्रांनो, बघा मी सोनाली जातोय दर्शनाला. चल बस, दे गाडी कोतो गाडी नाही तर. बसली का? मम्मी बघायला गेली गेटमधून. बघा मित्रांनो, इथं आलो आहे महादेवाच्या मंदिराला. आधी दर्शन घेऊ, नंतर जाऊ गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तिकडे वस्तीवर जावं लागेल. चला मग. तर मित्रांनो बघा, झालं महादेवाचं दर्शन, आता जातोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. इथं हातूर असते. तर चला मग. हे बघा, कसं वाटतं सकाळचं वातावरण गाडीवर. सोनाली बघा कसं बघते. इकडे बघा हाराचं दुकान इकडे. मंदिर.
त्याच्यात पेढे. अलीकडे, अलीकडे. धरू. राहू दे, एक एकच कर. गणपती बाप्पा. खाली घे ना.
मित्रांनो, झालं दर्शन देवाचं. आता जातोय मामाजवळ, मामाचं गाव जवळच आहे इथंच. तर भाच्यांना जाऊन पेढे द्यावं म्हणलं. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं झालं सगळं. तुम्हाला आयडिया आलीच ना. तर हे बघा, दोघे घरी आहेत, रवी रती. चला बघा, हे बघा रिक्षा. मामा बघा दाढी करत बसला इथं. चला. हे बघा रती कसं बसलं. ए बनेनो बसला का तू? दादा कुठे गेला? हे बघा अंबिका, माझी बहीण. कुठे, रवी कुठे गेलाय? मला वाटतं यांनी शाळेत जातं का वाटलं मला. तर मित्रांनो, आलो बघा देवदर्शन घेऊन घरी. तर आई करते चपाती बघा इकडे. तर काय आज? हं? काय आहे, काय आज स्पेशल?
वांग्याची भाजी चपाती.
वांग्याची भाजी चपाती.
अजून नवीन काय?
तर झालं का? चला नाश्ता करू.
काय आज म्हणलं?
आज काय पार्टी?
आज पार्टीचं कारण सांगतो ना. ये या, सगळेजण सांगतो एकदमच.
तर मित्रांनो, पार्टीसाठी म्हणून आणले समोसा आणि कचोरी.
अजून नाश्ता ते झालं नाही त्यांचं बी करायला.
तर कारण असं आहे की आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, तर त्यामुळं म्हणलं देवदर्शन आणि पार्टी सगळ्यांचं झालं. तर या सगळेजण कचोरी खायला.
नाश्ता करून
हो, नाश्ता करून जाऊ पप्पा.
ते तरी फुल पण आणलं हो तुम्ही त्याच्यात.
आलं फुलं. हे बघा मित्रांनो, 1000 सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल
काय नाही करतायत. नाही तर मुली भेटना झाल्या.
पार्टी चालू आहे बघा. मम्मी, पप्पा, इकडे सोनाली घेते. इकडे बघा समोसा, कचोरी, शेव, चटणी, मिरच्या.
हा, उचलून जाते ना.
तर या मित्रांनो सगळेजण, तुम्हाला हे पार्टीचं आमंत्रण आहे.
ते मग वहिनीला नाही त्याच्यामुळं म्हणलं, मी म्हणलं नाही का ते बघ.
तर मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, तर त्यासाठी सगळ्यांना माझ्याकडून पेढे बघा, हे घ्या. आणि असं सगळ्यांचं प्रेम राहू द्या, सपोर्ट असंच राहू द्या मित्रांनो. आणि सगळेजण आवर्जून कमेंटवर करत राहा. आणि ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर आता झालं नाश्तावर सगळ्यांचं, तर आता डबा घेतो आणि जातो दुकानी मित्रांनो. चला तर मग पुढचा व्हिडिओ बघू नंतर मग संध्याकाळी घरी. मित्रांनो बघा, सोनाली डबा दिली आहे. तर आता बाय बाय. इकडे मम्मीला पण बाय बाय. चला मित्रांनो, जातो घरी आता. तर घरी गेल्यावर पुढचा व्हिडिओ सुरू करतो. चला मग. मित्रांनो, आलो आहे बघा, थोडं लाईटमुळे थोडं अंधार पडेल. तर घरी आलो बघा, सोनाली उघडली गेट. चला मग गाडी आत घेऊ. चला, आजचं जर काम झालं.
काय होतं आज काम?
रोजचंच काम. मला आजचा दिवस गेला असं म्हणायचं होतं मला. उरले दिवस मोजायचे आपण. चला मग आधी फ्रेश होऊन घेऊ. आई आली नाही पण
कुठे आहे आई?
आई आली इकडे नाही तिकडे काय माहित.
हं?
बसले तिथं मामी पैसे. पण मित्रांनो बघा, झालं फ्रेश. इकडे विलास बसलाय मम्मी सोबत बोलत, पप्पा बसले TV बघा तिथे बघा. तर सोनाली करते स्वयंपाक. तर चला काय करते बघू जेवायला आज. बघा मित्रांनो, सोनाली कुकर लावली आहे. काय करू राहिली कुकरमध्ये?
मसाले भात.
मसाले भात. अरे वा. आणि इकडे गुळाचं पाक काय करायला गुळाचं? चकोली गोड. अरे वा, आज पण मस्त आहे गोल गोल. कसं आहे?
गोडे.
गोड गोडच असणार की.
तर हे बघा मित्रांनो, कसं उकळी फुटाले.